शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. पावसाळी हंगामामध्ये जे शेतकरी या आठवड्यातील हिरो ठरलेले आहेत ते कागल तालुक्यातील ते शेतकरी आता नाव, मोबाईल नंबर आणि त्यांची व्हरायटी सांगतील.
हॅलो नमस्कार. माझं नाव राजाराम आनंदा रेडेकर, गाव आनोर, कागल तालुका. एक एकर वांगी केलेत उमाई सरांच्या मार्गदर्शनाखाली. दहा त्र्याण्णव जात आहे. रोजचा एक माझा अडीचशे तीनशे किलो माल निघतोय दररोज.
बर बर. पहिला वांगी पिकातला तुमचा काय अनुभव?
काहीच नाही, पहिल्यांदाच केले सरांच्या मार्गदर्शनाने, पहिल्यांदाच तुमच्या मार्गदर्शनाने केले सर.
बर. आणि त्यातला तुम्हाला काय पहिल्यापासून पहिल्या दिवशीपासून प्लॉट कन्सल्टिंगला माझ्याकडे आहे?
पहिल्या दिवसापासून तुमच्याकडे. हो हो, पहिल्याच दिवसापासून तुमच्याच मार्गदर्शन सुरुवात केली.
बर बर बर. पहिला म्हणजे वांग्यातला काहीच अनुभव नव्हता, कधीच लागण केली नव्हती?
कधी कधीच नाही, पहिल्यांदाच.
बर बर. प्लॉटमध्ये पहिल्या दिवसापासून आजपर्यंत अडचणी काय काय आल्या?
काहीच नाही सर, तुम्ही काय सांगाल त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही केलं. आणि लाव ज्यावेळी आमची काय अडचण आली त्यावेळी तुम्हाला ज्या ज्यावेळी फोन करेल त्या त्यावेळी तुम्ही फोन उचलून आम्हाला मार्गदर्शन योग्य असं केले.
बर. आता सध्याला सध्याला आपल्या प्लॉटमध्ये आपल्या ह्या सीझनमध्ये ऊसापेक्षा पैसे कमी जादा झाले का अजून कसं काय झाले?
त्यामुळे नाही नाही, ऊसापेक्षा माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पैसे झाले, ऊसापेक्षा डबल झाले म्हणा.
म्हणजे तुम्ही कंटिन्यू ऊस शेती करणारे शेतकरी आहे तिकडलं?
होय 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 होय, कायम ऊसच.
ऊसाच्या पट्ट्यातलं शेतकरी आहे. तुम्हाला आता वांगी पीक नवीन असलं तरी पण आम्हा मी दिलेलं जे शेड्यूल दिलं होतं त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण आली नाही?
कुठली कोणतीही अडचण आली नाही. आणि तुम्ही जे ज्यावेळी फोन करेल त्या त्यावेळी फोन आम्हाला उचललं, म्हणजे उत्तर लगेच दिली, सांगितलं, म्हणजे काय असं अडचण आली नाही काय बाकी.
हा. जी काय अडचण आली पण आपण जे तुम्ही दिलेलं लगेच व्हॉट्सअपला फोटो टाकलं की आपल्याला तुम्हाला काय अडचण आहे त्याच्यावर आपण लगेच औषध बदल असू दे किंवा असं नाही तसं सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टी.
हां, टाकलं टाक सगळ्या सगळ्या पूर्ण तुम्ही सांगितलं लगेच.
बर बर. आता सीझनमध्ये आता तुमचा टोटल किती टनेजपर्यंत माल निघालाय?
आमचा आता वीस टनापर्यंत निघाला आहे माल.
बर बर बर. त्यात आपल्याला एकूण उत्पन्न किती झालं आणि खर्च किती झाला?
वीस सरासरी बघा आता आम्हाला सुरुवातीला वीस रुपयापासून दर लागला आहे, आता साठ पासष्ट सत्तरपर्यंत दर गेला आमचा.
हां. बर
टोटल अमाऊंट आमची म्हणजे सरासरी म्हणजे सगळे मिळून पाच लाख पर्यंत गेले, पाच लाख दहा हजारपर्यंत गेले
बर बर बर.
आतापर्यंत पूर्ण.
सरासरी म्हणजे तुमच्या ऊसाच्या दीड वर्ष आपण जे वेळ देतो त्याच्यापेक्षा वांगी शेती एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
बरं बरं. इतर शेतकऱ्यांना आपल्या मार्गदर्शनाबद्दल काय सांगशील?
तुमचं जरूर त्यांनी घ्यावं, तुमचं मार्गदर्शन घेतलं तर त्यांचा फायदाच फायदा होणार, नक्की होणार,
नक्की गॅरंटेड काय?
नक्की गॅरंटी, गॅरंटी, फुल गॅरंटी. मला जरी कोणी जरी फोन केला तुमच्याविषयी तर मी हेच सांगणार.
बर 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 बर. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचा आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेला आहे. सुंदर असे रिझल्ट आपण शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. आता सध्याला आपल्या प्लॉटमध्ये किडीचं प्रमाण काय आहे तरी?
किडीचं प्रमाण काय आमचं अडीच तीनशे किलो माल गावतोय रोज. त्यात लय लय तर सात आठ दहा किलोच्या वर काय गावत नाही कीड.
एवढ्या पावसाळ्या हंगामामध्ये तुमच्याकडे तर कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात पावसाचं प्रमाण जास्त असतंय.
तीनशे पाऊस होय, भरपूर भरपूर पावसात तीनशे किलो लय लय तर दहा किलो म्हणजे लय झाली सात आठ किलोच म्हणा, एवढीच गावती कीड.
हा, सीझनमध्ये कीड एकदाही कधी दमवली नाही.
नाही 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 पूर्ण म्हणजे मला वाटतं सहा सात फेब्रुवारीला आम्ही लावलेला प्लॉट आहे, त्याच्यानंतर एकदाही कीड असं काय दंबिलेलीच नाही आपल्याला.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याला आपण जे नियोजन दिलं होतं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केलेलं आहे. आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इंस्टाच्या माध्यमातून आपल्याला एक सांगोला भागातील, सोलापूर भागातील शेतकऱ्यांनी ट्रोलिंग केलं होतं. तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना रिझल्ट काढून देशील, जूनमध्ये या. आज सतरा जुलै शेतकरी मित्रांनो, त्यांचा जून संपून सतरा जुलैपर्यंत चालू आहे. तर शंभर टक्के आपण शेतकऱ्यांनी कीडमुक्त प्लॉट दिलेला आहे. त्या जे ट्रोलिंग केलेले आपले कोण व्ह्युअर्स होते की नाही, त्याने कुठेही आपल्याला महाराष्ट्रात प्लॉट द्यावा, आपण शंभर टक्के त्यांची कीडमुक्त प्लॉट करून देऊ शकतो का नाही देऊ शकतो रेडेकर साहेब?
नाही नाही, शंभर टक्के खात्री देतो मी, पूर्ण खात्री.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना खात्री पण दिलेली आहे. हा शेतकरी पूर्ण वांगी शेतीमध्ये नवीन होता, कोणताही अनुभव नसताना पहिल्या दिवशीपासून आपण या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या शेतकऱ्याचा प्लॉट आपण शेतकरी मित्रांनो आता व्हिडिओमध्ये लागणार आहे. शेतकऱ्याचा ॲडिओ घेतलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आणि पावसाळ्या हंगामामध्ये प्रामुख्यानं कीडमुक्त प्लॉट आणि जास्तीत जास्त उत्पन्नासाठी ज्या शेतकऱ्यांना वांगी शेती करायची आहे त्यांनी लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी स्क्रीनवर नंबर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून व्हॉट्सअपवरती आपले फोटो टाकून लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.